श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुलै महिन्याचं मिथुन राशीबद्दलचं भविष्य बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मिथुन राशीसाठी हा महिना आपल्यासाठी चढ उताराचा आहे. मानसिक चित चिंता वाढतील. आपली प्रकृती बिघडण्याची शक्यता असल्याने त्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या प्राप्तीत वाढ होणार. असे झाल्याने आपला आत्मविश्वास तर उंचावेल, शिवाय आपल्या कामात येणारे अडथळेसुद्धा दूर होतील. आपणास नशिबाची साथ मिळेल. आपले छंद बाहेर पडतील व त्यामुळे लोक आपणास ओळखू लागतील. नोकरी करणाऱ्या व्यक्ती समस्येतून मुक्त झाल्याने त्यांचे पदोन्नतीचे मार्ग मोकळे होऊ शकतात. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. या महिन्यात ते काही नवीन सौदे करतील, ज्यामुळे त्यांच्या व्यापारास ऊर्जितावस्था येईल. विवाहितांना त्यांचे वैवाहिक जीवन अधिक सुखद करण्याची संधी मिळेल. मिळालेल्या संधीचा सदुपयोग करून आपले नाते अधिक दृढ करण्यावर भर द्यावा. प्रणयी जीवनासाठी महिना काहीसा प्रतिकूल आहे. प्रेमविवाहाचा विचार करू शकता. महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवास अनुकूल आहे आणि विद्यार्थी खूप परिश्रम करून अध्ययन पूर्ण करतील व त्यांना त्यांना अपेक्षित फळ प्राप्त होणार आहे. मिथुन राशी जुलै महिन्यात सात तारखेला शुक्र पहिल्या भावातील मिथुन राशीतील दुसऱ्या भावातील कर्क राशीत प्रवेश करणार आहे आणि पुन्हा एकतीस तारखेला तिसऱ्या भावातील सिंह राशीत प्रवेश करेल. मंगळ बाराव्या तारखेला बाराव्या भावातील वृषभ राशीतून आपली वक्री चाल सुरू करेल. सूर्य सोळा तारखेला पहिल्या भावातील मि मिथुन राशीतील दुसऱ्या भावातील कर्क राशीत प्रवेश करणार आहे. बुध या महिन्याच्या एकोणवीस तारखेला दुसऱ्या भावातील कर्क राशीत तिसऱ्या भावातील सिंह राशीत प्रवेश करेल. गुरु या महिन्यात बाराव्या भावातील वृषभ राशीत राहणार आहे. शनी या महिन्यात नवव्या भावातील कुंभ राशीत राहणार असून राहू या महिन्यात दहाव्या भावातील मीन राशीत आणि केतू चौथ्या भावातील कन्या राशीत असणार आहे. तर हे या सर्वांचा आढावा बघता या महिन्यात तुमच्यासाठी काही चांगले तर का काही वाईट असे मिश्र परिणामसुद्धा आहेत. करिअर आणि आरोग्याच्या बाबतीत सामान्य काळ असेल, पण कौटुंबिक बाबतीत चांगला काळ असेल. करिअरच्या बाबतीत तुमच्यावर खूप काम आणि अतिरिक्त जबाबदारी असेल, त्यामुळे तुमच्यासाठी थोडा कठीण काळ असेल. कधीकधी त्यामुळे तुम्हाला विश्रांती न घेता आणि थकवा जाणवू शकतो. तुम्हाला कोणी समजून घेत नाही आणि कोणी तुमचं ऐकत नाही अशी भावनाही तुमच्यात निर्माण होऊ शकत नाही. पहिल्या दोन आठवड्यात तुमची अशीच परिस्थिती असेल आणि शेवटचे दोन आठवडे थोडे चांगले जातील. जे नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत आहे किंवा नवीन नोकरी शोधत आहेत त्यांना अपेक्षित परिणाम मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. आर्थिक बाबतीत तुमच्यासाठी सामान्य काळ असणार आहे, कारण खर्च जास्त होणार आणि तुम्ही ते नियंत्रित करू शकणार नाही. तुम्हाला आरोग्य आणि कुटुंबासाठी पैसे खर्च करावे लागू शकतात. तुम्ही लक्झरी वस्तूवरही काही पैसे खर्च करू शकता. गुंतवणुकीसाठी हा चांगला महिना नाही. गरजेपेक्षा जास्त पैसे हातात ठेवू नका.
या महिन्यात कौटुंबिक जीवन चांगले राहणार. तुमच्या जोडीदाराला आणि इतर कुटुंबातील सदस्याकडून तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्हाला समस्यांवर मात करण्यासाठी थोडे धैर्य मिळेल. तुम्ही कौटुंबिक कार्यक्रमातही सहभागी होऊ शकता. तुमच्या भावंडांपैकी एकाला आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता. आरोग्यासाठी हा महिना सामान्य राहणार. तुमचे डोळे आणि उष्णतेशी संबंधित समस्यांनी त्रास होऊ शकतो. डोळ्यांना वारंवार आराम देण्याचा प्रयत्न करा आणि आरोग्य समस्यांवर मात करण्यासाठी योग्य आहार घ्या. तुम्हाला पाठदुखी आणि डोकेदुखीचाही त्रास होऊ शकतो. योग्य काळजी घेणे, आराम करणे चांगले असू शकतं. व्यावसायिकांसाठी सामान्य वेळ असेल. व्यवसायात हळूहळू वाढ आणि सरासरी उत्पन्न होईल. तिसऱ्या आठवड्यापासून तुम्ही तुमच्या व्यवसायात वाढ आणि उत्पन्नता वाढ वाढ होताना पाहाल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा चांगला महिना नाही. विद्यार्थ्यांची अभ्यासात एकाग्रता आणि रस कमी असेल. पहिल्या भावात सूर्य असल्याने त्यांना खूप राग आणि तणाव येईल. त्यांनी संयम ठेवावा आणि अपेक्षित परिणाम मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करण्याचा प्रयत्न करावा. ही माहिती सगळी धार्मिक आधारावरती आहे आणि जे काही मी आज सांगितलेलं आहे हे पंचांगमध्ये बघून सांगितलेलं आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करूया. श्री स्वामी समर्थ.